गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी चेन स्नॅचिंग करणाऱ्या गुन्हेगारांना अटक नाशिक येथील सात गुन्हे व पुणे येथील तीन गुन्हे उघडकीस दोन मोटरसायकलींसह अकरा लाख तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मौल्यवान मुद्देमाल जप्त गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास अपोलो मेडिकल समोर शांतिनिकेतन चौक गंगापूर रोड नाशिक येथून एक महिला तिच्या नातेवाईकांसोबत पायी जात असताना मोटरसायकल सर्कलच्या दिशेने पळून गेले म्हणून दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता कलम तीनशे नऊ चार तीनशे पा तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याच्या तपासात चालू असताना तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याच्या तपासात चालू असताना पोलीस हवालदार वाहक एक हजार अष्ट्याहत्तर रवींद्र मोहिते यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत व पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी गंगापूर संशयितांचा पदकाचे घेण्याकरिता शहरातील विविध भागात सापडे लावून चार आरोपी अक्षय सुनील बोरकर व एकोणीस वर्ष राहणार शिंदे यांचे घरात भाडे करी कृष्ण मंदिर जवळ मनपा शाळे शेजारी शिवाजीनगर नाशिक राज सकाहारी गायकवाड व वा एकोणीस वर्ष राहणार मिलिन रो हाऊस नंबर चार भवानी चौक पाटील हॉस्पिटलजवळ शिवाजीनगर नाशिक परवेज उर्फ सोनू जावेत मणियार व चोवीस वर्ष राहणार यशोधन बी रूम नंबर अकरा स्वामी समर्थ मंदिराजवळ मनपा मार्केटजवळ शिवाजीनगर नाशिक विलास प्रमोद विसपुते व एकोणचाळीस वर्ष राहणार सर्वेश्वर प्लाझा फ्लॅट नंबर दहा सुखकर्ता हॉस्पिटल समोर नाशिक या तीन विधी संघर्षित बालक यांना चोरीच्या मोटरसायकलसह सा ताब्यात घेतलं आरोपी राज गायकवाडी यांनी मसरूड पोलीस स्टेशन हद्दीतून मोटरसायकल चोरी करून आरोपी अक्षय बोरकर व एक विधी संघर्षित बालक सोबत गंगापूर दोन इंदिरानगर दोन सरकारवाडा एक भद्रकाली एक व दोन विधी संघर्षित बालक यांनी पिंपरी पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड हद्दीत एक चेन स्नॅचिंग केले आहेत सर्व आरोपितांकडून खालील नमूद आठ चेन स्नॅचिंगचे गुन्हे व दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे असे एकूण दहा मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणून अकरा लाख तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक सो पोलीस आयुक्त नाशिक शहर माननीय किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त परिमंडळ एक माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गंगापूर पोलीस ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील पोलीस हवालदार वाहक दहा अष्ट्याहत्तर रवींद्र मोहिते पोलीस हवालदार वाहक अठरा शेहेचाळीस गिरीश महाले पोलीस अंमलदार नऊशे तीस राकेश राऊत पोलीस अंमलदार तेरा तेरा मुकेश गांगुर्डे पोलीस शिपाई चौदा अठ्ठेचाळीस मच्छिंद्र वाकचौरे पोलीस शिपाई चौदा अडतीस सोनू खाडे पोलीस शिपाई बावीस एकोणपन्नास सुजित चव्हाण पोलीस शिपाई तेवीस एक गोरख साळुंके पोलीस शिपाई सत्तावीस अठ्ठ्याण्णव विजय नवले पोलीस नाईक नऊशे साठ भागवत थविल महिला पोलीस अंमलदार बारा शून्य दोन अश्विनी खांदवे पोलीस अंमलदार आठशे तेवीस हनुमान कोरडे पोलीस अंमलदार सागर बोदले पोलीस अंमलदार तीनशे चोवीस आव्हाड महिला पोलीस अंमलदार वीस एकोणचाळीस नाडेकर यांनी केली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व पोलीस अंमलदार आठशे तुषार मंडले हे करीत आहेत दिवसापासून प्रमाण शहरामध्ये वाढलेलं होतं मान्य पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आमचं काम चालू होतं पण त्या दरम्यान एकोणतीस तारखेला संध्याकाळी सव्वा सात वाजता आमच्याकडे एक महिला तिच्या नातूला घेऊन चालला असताना तिच्या गळ्यातील जी सोन्याचं मंगळसूत्र होतं ते दोन मोटरसायकल चालकांनी खेचून पळून गेले होते त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे सदर प्रकार घडला त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्याला याचा शोध लावून राहायचं म्हणून नंतर मग आम्ही माझी टीम आहे गुन्हे प्रकटीकरण पथकाची पी एस आय मोतीलाल पाटील आहेत तर आम्ही सगळ्यांनी मग चंगच मानल की आम्हाला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचे आरोपी कारण बऱ्यापैकी यांच्याकडून त्रास सण म्हणजे त्रास होत होता पब्लिकला त्यानंतर मग आम्ही टीम्स तयार केल्या चार टीम्स तयार केल्या सिव्हिल वर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली त्यानंतर आमचे हवालदार आहेत रवींद्र मोहिते यांना टीप मिळाली त्या टीप वर आम्ही काम करायला सुरुवात केली पुढच्या दोन तासांमध्ये आम्हाला दोन मोटरसायकल अल्पवयीन होते त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड मोटरसायकल चोरी करून <coughs> चंदननगरच्या आधीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशन लाडून त्यांच्याकडे चौकशी केली तर त्याच्यामध्ये त्यांनी गंगापूर मध्ये दोन नाशिक रोड